नमस्कार, न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा परांडा दौरा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमाचे आयोजन परांडा येथे दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता. स्थळ कोटला मैदान, परांडा. या अनुषंगाने स्थळ पाहणी करताना माननीय धनंजय सावंत यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सभा होत आहे, कसं कसं नियोजन आहे, काय त्यांची व्याप्ती असणार आहे आणि कसं नियोजन केलंय?
हे परांडा येथे जे आज धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये जे लाडके मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रमाचा शुभारंभ आज या ठिकाणी चौदा तारखेला येत आहेत आणि त्याचं नियोजन जे आपण बघताय मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जवळपास तीनशे बाय सहाशेचा हा मोठा शामियाना या ठिकाणी उभा केला जातोय. या शामियान्यामध्ये जवळपास सहा सत्तर ते ऐंशी हजार महिलांचं नियोजन या ठिकाणी आपण करतोय. त्याचबरोबर काही मोठे प्रवेश जे या भागातले नेते इतर ठिकाणी होते ते उद्धव ठाकरे गटाचे आहेत, त्यांचे मोठे प्रवेश या ठिकाणी आपण चौदा तारखेला या ठिकाणी ठेवलेले आहेत.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे गटाचे आहेत का?
ते प्रवेश पण या ठिकाणी होणार आहेत. आणि मी मला सांगायला खरं तर आवडेल की धाराशिव जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबाचे खंदे समर्थक म्हणून त्यांची जी ही आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं शिंदे साहेबाचा तानाजी मालुसरे म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं ते तानाजीराव सावंत साहेब. त्यांनी जो निधी या धाराशिव जिल्ह्याला आदरणीय तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांकडून आणला, त्यासाठी काही सत्कार सुद्धा आदरणीय लाडक्या मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामुळं आम्ही एवढंच आपल्या माध्यमातून आव्हान करेल की लाडकी बहीण योजना ही योजना जी आदरणीय मुख्यमंत्री किंवा या मंत्रिमंडळानं आणली, त्यांचा एक चांगला गौरव या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीतर्फे या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आमच्या जवळपास सत्तर ऐंशी हजार महिला आणि वेगळे पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत. आम्ही निश्चित त्यांच्या स्वागताची तयारी आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी करतोय.
अ, कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोण कोण येणार आहे? दोन्ही.
कार्यक्रमाला आता तरी संदेश असा आहे की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महिला बालकल्याण मंत्री आणि द आरोग्यमंत्री हे सगळे सहा सात मंत्री येणार आहेत, अशी आमच्याकडं सध्या तरी माहिती आहे.
ठीक.